नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांनी उमेदवारी जाहीर करूनही अमोल कोल्हे अजित पवार यांच्या गटात. अजितदादांच्या विश्वासू नेत्यांचा मोठ्या दाव्याने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ. तर कोणी केला आहे या संदर्भातला मोठा दावा हे सविस्तर पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजण्यापूर्वीच राज्यात प्रत्येक पक्षानं आपापले पाय रोवण्यास सुरुवात केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेशाचं प्रमाण वाढल्याचं दिसत आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबतच आमदार खासदारही मूळ पक्ष सोडून इतर पक्षामध्ये प्रवेश करत असल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच प्रत्येक पक्षाकडून अनेक मोठमोठे दावे केले जात आहे. अजितदादाच्या गटातील एका मोठ्या मंत्र्यांनी केलेल्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ पसरली आहे. शरद पवार गटाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांनी शरद पवार गटाने उमेदवारी जाहीर केली असली तरी ते कधीही अजित पवार गटात येऊ शकतात, असे संकेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री धर्मबाबा आत्राम यांनी दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आणि मंत्री धर्मबाबा आत्राम यांनी माहिती दिली आहे की शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर केली गेली असली तरी ते कधी पण अजित पवार गटात येऊ शकतात. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की जिथे विद्यमान 4 आमदार आमच्या पक्षाचे आहेत त्या 4 जागा आम्ही लढणारच आहोत. यासह भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या विदर्भातील जागासह 9 जागेवर अजित पवार गटाचा दावा असल्याचं धर्मराव बाबा आत्राम यांनी सांगितलं आहे. शरद पवार यांनी आता आराम करून मार्गदर्शनाची भूमिका करावी असा सल्लाही धर्मराव बाबा आत्राम यांनी दिला आहे. महाराष्ट्रात शरद पवारपेक्षा अजित पवारांचा चेहरा मोठा आहे, त्यामुळे शरद पवार यांना सहानुभूती मिळणार नसल्याचं धर्मबाबा आत्राम म्हणाले आहे. तसेच विदर्भातलं मोठं नाव आणि काँग्रेसचे निष्ठावंत असलेले ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री अनिस अहमद हे सुद्धा लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. काँग्रेसमधील मोठं नाव असलेले अनिस अहमद यांच्याबाबत सुरू असलेल्या चर्चेमुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. अनिस अहमद यांना काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणं म्हणजे विदर्भात काँग्रेसला मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. सध्या राज्यात चालू असलेल्या फोडाफोडीच्या राजकारणाविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास तर लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.